Audio Jungle. Audio Jungle.
Bharat माता की वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
जय श्रीराम. सियावर रामचंद्र की, भारत माता की जय. श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम.
राहुल, सर्वांनी यायचं आहे. मी नाव घेतो प्रशांत.
काय याच्या मागच्या भावना होत्या?
भावना अतिशय वाईट होत्या. तुम्ही आता सुद्धा बघितलं, माझ्या डोळ्यात पाणी. काल रात्रभर मला झोप लागली. एक एक क्षण माझे वीस वर्षातले मनसेमधले आठवले, पण आपल्या कार्यकर्त्यांसाठी हा कठोर निर्णय आम्हाला घ्यावा लागला. मागच्या महिन्याभरापासून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी दुसरी पळी असते, ज्यांना विचारावं लागतं त्यांना की बाबा पुढं कसं धोरण राहील कोणत्या गोष्टीचं, त्यांना आम्ही विचारून परेशान आहे, पण ते काहीच उत्तर द्यायला तयार नाही. इकडे खाली कार्यकर्ते आम्हाला विचारतात काय करायचं, आम्ही का त्यांना काही सांगू शकत नाही. मग शेवटी आम्ही हा उपाय काढला की बाबा आज तुम्ही या दिवसापर्यंत सांगा आम्हाला, नाही तुम्ही आज जर का युती डिक्लेअर केली त्याचाही दुष्परिणाम बघा. आजच्या डेटला बी फॉर्म देणार नाही आहेत मनसेला इथं शहरामध्ये. म्हणजे आता काही कार्यकर्त्यांच्या आमच्या जुन्या पक्षातल्या हा भ्रम असेल की बाबा आपल्याला बी फॉर्म मिळेल, पण तसं नाही आहे. फक्त आम्हाला मशालचा प्रचार करायचा आहे युतीमध्ये. दोन हजार दहाला मी आणि माझे सहकारी गजानन गौडा पाटील दोघंही निवडणूक लढलो. त्यावेळेस जे ते प्रॉब्लेम असा झाला होता की पक्षाने प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा खूप चांगली गोष्ट घडली होती अशी की पक्षाने जे ते <clears throat> आम्हाला सगळ्या बाजून सपोर्ट केला होता. त्याच्यानंतर ती गोष्ट आम्हाला दिसली नाही कुठं. पंधराला लढली नाही, वीसला कोविडमुळे मुळे गेलं, आता परत लढायची नाही. लोकसभेपासून आपण जर का विचार केला तर लोकसभेला आम्ही प्रचार कोणाचा केला, धनुष्यबाणचा, म्हणजे महायुतीचा. प्रत्येक घराघरात धनुष्यबाण घेऊन आम्ही गेलो. विधानसभेला आमच्याकडे माझ्याकडे उमेदवार होता, यांच्याकडे होता, आम्ही तिथं प्रचार केला. आणि मी माझ्यासारखा माणूस किंवा माझ्या इकडचे पदाधिकारी घरात बसलेले. त्याच्यानंतर आता आली स्थानिक निवडणूक, जी की पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची असते. वरच्या या निवडणूक कार्यकर्ता आणि पदाधिकारी लढत नसतो, याच्यासाठी ठराविक मोठा माणूसच लागला असतो. पण जेव्हा साम सर्वसामान्य कार्यकर्त्याची लढण्याची वेळ आली त्यावेळेस तुम्ही काहीच रिस्पॉन्स देऊ लागले. आणि आता काय <clears throat> निर्णय आलेला आहे की मुंबईपुरती त्यांची त्या उमेदवारांची देवाणघेवाण झालेली आहे. इथं तर काही साधी चर्चा पण नाही. म्हणजे थोडक्यात आम्हाला इथं मशालचा प्रचार करावा लागला.
मग जर का मी तुमच्या दारात आलो, एक वेळ मी आलो धनुष्यबाण घेऊन, दुसऱ्या वेळेस मी आलोच नाही कारण घरात बसतो, माझ्याकडे उमेदवारच नाही. तिसऱ्या वेळेस मी आलो तुमच्याकडे मशाल घेऊन, तुम्ही म्हणताल बा तुला आम्ही तुला तुझे मतं काय ॲक्सेप्ट करू? हा सिंपल विषय असा सगळ्यांच्या मनात येईल. तो विषय तसा होऊ नये, कार्यकर्त्यांना ओला उद्या तोंडावर पडू नये आपण कार्यकर्त्यांसमोर, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. कारण जे ते राजसाहेबांसोबत इतकं वर्ष काम करत असताना एक गोष्ट लक्षात आली, राजसाहेबांची हिंदुत्वाशी घट्ट नाळ आहे आणि भारतीय जनता पक्षाचा सुद्धा अजेंडा तोच आहे. मग त्याच अजेंडासाठी आम्ही कार्यरत असलेल्या सतत कार्यरत असलेल्या पक्षामध्ये गेलो. आम्ही इथं दटून काम करू आणि पक्षाला जी मदत होईल आमच्याकडनं निवडणुकांच्या काळात भारतीय जनता पक्षाला ती देऊ आणि ते सांगतील ती जबाबदारी आम्ही घेऊ.
तुम्ही वीस वर्ष तब्बल वीस वर्षानंतर भाजपमध्ये प्रवेश केलाय आणि तुम्ही आता सांगतात का मधल्या फळीतले लोकांनी आमची कधी चौकशी केली नाही किंवा निवडणुकीसंदर्भात काही बोलले नाही, याला दोष नेमका कोणाचा आहे याच्यात?
त्यांचाच आम्ही तो फोन करतो ना, जर समजा मी तुम्हाला फोन केला तुम्ही रिसिव्हच नाही केला, मी काय करू शकणार? मी हतबल होऊन जातो त्याच्यानंतर.
आता भाजपमध्ये प्रवेश करताना तुम्हाला काही आश्वासन वगैरे दिले का
आम्ही मागितले नाही, त्यांनी विचारलं आम्हाला तुमचे डिमांड्स काय आहेत म्हणून. आम्ही त्यांना राजसाहेबांच्या सोबत काम केलेले लोक आहेत, आम्हाला आमच्या मनगटावर विश्वास आहे. आम्ही त्यांना सरळ सांगितलं की आमच्यामध्ये कॅलिबर असेल तर तुम्ही आम्हाला जबाबदारी देतात, आमच्यामध्ये कॅलिबर नसेल तुम्ही नाही जाणार.
पण तरी पक्षाने तुम्हाला संधी दिलीच महापालिका निवड.
महापालिका निवडणूक?
लढणार काय नाही लढणार, संधी स्वतःहून जाऊन आल्यानंतर लढणार, पण त्या संधीसाठी आम्ही त्या पक्षाला वेठीस धरणार नाही.
ओके, धन्यवाद.